सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
जसं की सर्वांना माहिती आहे की काल सोळा मार्चपासून संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झालेली आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टचे इम्प्लिमेंटेशनसुद्धा कालपासून आपण चालू केलेलं आहे. इलेक्शन करण्यासाठी, आचारसंहिताचे इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी शंभर टक्के तयारी सातारा जिल्ह्याने पूर्ण केलेली आहे आणि आपण इलेक्शन घ्यायला पूर्णतः तयार आहोत. सर्वात प्रथम आम्ही जे आपला सातारा जिल्ह्याचा जे शेड्यूल आहे इलेक्शनचा ते सांगतो. बारा एप्रिलला इले इलेक्शनचं नोटिफिकेशन निघणार आहे. सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आणि माढा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी दोघांच्याही इलेक्शनचं नोटिफिकेशन बारा एप्रिलला निघेल. त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्याची जी तारीख आहे ते बारा ते एकोणीस एप्रिलपर्यंत राहणार. एकोणीस एप्रिल तीन वाजतापर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आणि वेळ असणार. अर्जाची जी छाननी आहे ते वीस एप्रिलला होणार आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारी माघारी घेण्याची तारीख जी आहे ते बावीस एप्रिल तीन वाजतापर्यंत असणार. प्रत्यक्ष मतदान सातारामध्ये सात मेला असणार आहे आणि त्याच्यानंतर जे काउंटिंग आहे ते चार जूनला आठ वाजतापासून सकाळी चालू होणार आहे. आचारसंहिता लागू करण्यासाठी नोडल ऑफिसर म्हणून आपण ॲडिशनल कलेक्टरला नेमलेला आहे. शंभर टक्के त्याचे इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी सर्व विभागासोबत समन्वय साधून करण्याची जबाबदारी ॲडिशनल कलेक्टर साहेब नोडल अधिकारी म्हणून इम्प्लिमेंट करतील. यासाठी जे वेगवेगळे इलेक्शन कमिशनचे जे नियम नियमावली आहे, जे वेगवेगळे पथक आहे त्याची नेमणूक आपण ऑलरेडी केलेली आहे. ते प्रत्येक ठिकाणी इम्प्लिमेंटेशनसुद्धा त्याचा चालू झालेला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण यावेळी जवळपास नाईंटी नाईन फ्लाईंग स्क्वॉड नेमलेली आहे. आठ तासाच्या शिफ्टमध्ये आपण नाईंटी नाईन फ्लाईंग स्क्वॉड नेमलेली आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय चार ते पाच फ्लाईंग स्क्वॉडची नेमणूक झालेली आहे. ते कालपासून त्यांनी त्याचे काम सुरुवात केलेली आहे. याशिवाय ज्या दिवशी नोटिफिकेशन निघेल त्या दिवशीपासून आपण एकशे तेरा स्टॅटिक सर्वेलन्स टीमसुद्धा इम्प्लिमेंटेशनसाठी नेमणूक केलेली आहे. जवळपास फोर्टी थ्री पॉईंट्स आहे आपल्या जिल्ह्यामध्ये, एंट्री पॉईंट आणि एक्झिट एक्झिट पॉईंट ते शंभर टक्के आपण यावेळी कव्हर केलेले आहे. जे आपले स्टॅटिक सर्वेलन्स टीमची जे ठिकाणी आहे त्याची यावेळी आपण वेबकास्टिंगद्वारे कंट्रोल रूममधून पाहणार आहे की जे पथक आहे त्याचं काम चांगल्या रीतीने चालू आहे किंवा नाही, सर्व गाड्याची व्यवस्थित तपासणी होत आहे किंवा नाही, ते स्ट्रॉंग आपले कंट्रोल रूमद्वारे त्याची पाहणी केली जाईल. हे एक नवीन गोष्टी आपण यावेळी करत आहोत. याचा उद्देश असा आहे की जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची इलिगल गोष्टी ज्या आहेत ते प्रवेश नाही केली पाहिजे, जसं की ड्रग्स असेल, लिकर असेल किंवा फ्रीबीज वाटप करण्यासाठी अनधिकृत किंवा अनसर्टिफाईड कॅश असेल, या सर्वावर आपण वॉच ठेवू आणि कुठल्याही प्रकारच्या बाहेरून आपल्या जिल्ह्यामध्ये इलिगल ॲक्टिव्हिटीज किंवा इलिगल गोष्टी जी आहे आपल्या जिल्ह्यामध्ये आली नाही पाहिजे. त्यासाठी ॲडमिनिस्ट्रेशन विभाग आणि पोलीस विभाग त्यांनी जॉईंट टीम्स गठीत करून त्याची व्यवस्थित ट्रेनिंग आपण आतापर्यंत घेतलेली आहे आणि त्याची इम्प्लिमेंटेशन येणाऱ्या दिवसामध्ये चालू होतील. पहिल्या तीन दिवसामध्ये बहात्तर तासामध्ये आचारसंहिताचा नियम असं सांगतो की जे काही पब्लिक प्रॉपर्टीज आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीज आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे गव्हर्नमेंटबद्दल जे काही ॲडव्हर्टिजमेंट असतात किंवा काही फोटो असतात त्याचे शंभर टक्के डिफेसमेंट करणे आवश्यक आहे. त्याची कारवाई आपण चालू केलेली आहे. याच्यामध्ये चोवीस तासाच्या आत जे गव्हर्नमेंट प्रॉपर्टीज आहे, गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे त्याचा डिफेसमेंट झाला पाहिजे, तर ते आज संध्याकाळी तीन वाजतापर्यंत आपलं संपतील आणि त्याच्यानंतर बहात्तर तासाच्या आत आपण शंभर टक्के इलेक्शन कमिशनच्या जे गाईडलाईन्सप्रमाणे जे काही डिफेसमेंट आवश्यक आहे ते आपण कंप्लीट करून घेऊ. M C M C committee M C M C J team आहे त्याचासुद्धा गठन झालेलं आहे. सर्टिफिकेशनच्या शिवाय कुठल्याही प्रकारचे आता ॲडव्हर्टिजमेंट आपले जे वर्तमानपत्र आहे किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्याच्यामध्ये येऊ शकत नाही, तर ते प्रिसर्टिफाईड कॉपी घेऊनच आपण सर्टिफि ॲडव्हर्टिजमेंट द्यावा, त्याची खात्री सर्व मीडियाने करणे आवश्यक आहे. फेक न्यूजसाठी आपण एक वेगळा पथक नेमलेला आहे. कुठल्याही प्रकारची फेक न्यूज आली तर आपण एक सेंट्रलाइज आपला कंट्रोल रूम यावेळी ठेवलेला आहे की इमिडिएटली त्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन मीडियाला उपलब्ध करून देऊ, जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या फेक न्यूज जे आहे ते लोकांमध्ये पसरणार नाही. यासाठी आपण यावेळी विशेष काळजी घेत आहोत. इलेक्शन कमिशनने यावेळी एटी फाईव्ह प्लस जे मतदार आहे आणि प्लस जे पी डब्ल्यू डी वोटर्स आहे ज्याच्याकडे चाळीस टक्केच्या पेक्षा जास्त ते दिव्यांग आहे तसं सर्टिफिकेट उपलब्ध आहे, त्या लोकांना घरी मतदान करण्याची मुभा उपलब्ध करून दिलेली आहे. याच्यामध्ये ज्या दिवशी इलेक्शन जाहीर होतो त्या दिवशीपासून पाच दिवसाच्या आत आपण ट्वेल्व डी फॉर्म ज्याने त्याच्या घरीच वोट करायचे त्याच्याकडून आपण घेण्याचं काम चालू कर कालपासून चालू केलं आहे. आणि पाच दिवसात जे कोणी आपल्याला ट्वेल्व डी फॉर्म उपलब्ध करून देतील त्या लोकांचे जे वोटिंग आहे ते आपण त्याच्या घरीमध्ये जाऊन देणार. लोकांना माझी विनंती हाच राहतील की याचा वापर आपण जेव्हा इलेक्शन होतील, ज्या दिवशी मतदान होतील त्या दिवशी जर आपण सक्षम नसेल वोटिंग वोटिंग करण्यासाठी पोलिंग बूथवर, तर त्याच परिस्थितीमध्ये वापरा. शक्यतो आपण प्रयत्न करा की मतदान केंद्रामध्ये जाऊन आपण आपला जे लोकशाही आहे त्याचा त्योहार आपण राबवू. पण जे लोक जाऊ शकत नाही, जे बेड रिडन आहे, असे लोकांचा आपण ट्वेल्व डी फॉर्म गोळा करून आणि त्याचे मतदान जे आहे त्याच्या घरीमध्ये जाऊन करणार आहे. त्यासाठी जे प्रोटोकॉल आहे ते प्रोटोकॉल पूर्णतः पाळला जाईल.
स्वीप ॲक्टिव्हिटीज मोठ्या प्रमाणावर आपण यावेळी घेत आहोत. आपला उद्देश असा आहे की मागच्या वेळी जे आपला पोलिंग पर्सेंटेज होता ते सिक्स्टी वन पर्सेंट होता, जे स्टेट ॲव्हरेजपेक्षा कमी होता, ते वाढवण्याचा यावेळी आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये जे आपण मोठा पाऊल जे उचललेला आहे यावेळी ते हा आहे की आपल्याकडे बरेचसे असे वोटर होते यादीमध्ये जे मयत होते किंवा परमनंटली शिफ्ट झालेले आहे, तर जवळपास दीड लाख वोटर असे आपण मागच्या एक वर्षामध्ये डिलीट केलेले आहे. तर त्याच्यामुळे जवळपास पाच ते सहा टक्के वोटिंग जे आहे ते आपोआप त्याच्यामुळेच वाढेल. आणि त्याच्याशिवाय आपण आता यावेळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून त्यांना मतदान करण्यासाठी प्रोत्साह प्रोत्साहित करण्यासाठी आपण वेगवेगळे पाऊल उचलत आहोत. त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने आपल्याकडे महिला बचत गट आहे, जवळपास अडीच लाख महिला बचत गट आपल्या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्याशिवाय बरेचसे जे आपले ग्रामीण भागाचे जे लोक आहेत ते कुठले कोऑपरेटिव्ह सोसायटी.